शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आज तारीख आहे नऊ जून दोन हजार चोवीस. तर जवळपास कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राच्या बऱ्याचशा भागामध्ये मान्सून दाखल झालेला असं तुमच्यासमोर I am डीची इमेज आहे, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की पंधरा जूनला ॲक् म्हणजे यायला पाहिजे होता, अपेक्षित होता, परंतु आज पाच सहा दिवसा अगोदरच मान्सून हा जवळपास पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टी संपूर्ण भाग हा व्यापलेला आहे. तर आता ढगांची स्थिती कशी आहे ते बघूयात आपण. तर ढगांची स्थिती जर बघितली तर महाराष्ट्रावरती मोठ्या प्रमाणावरती बाष्प जे आहे हे आपल्याला ढग दाटून आलेले दिसत आहे आणि अरबी समुद्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती बाष्प जमा झालेले आहेत आणि बंगालच्या उपसागराचा या ठिकाणी विचार केला तर या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणावरती बाष्प तयार झालेलं आहे. तर महाराष्ट्रामध्ये आता कधीही पावसाला सुरुवात होऊ शकते. सध्या आता जो आपला भाग आहे विदर्भ आणि मराठवाड्याचा, तर प्री मान्सून ॲक्टिव्हिटी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती दिसत आहेत, परंतु लवकरच I am डीसुद्धा जाहीर करेल की मान्सून हा संपूर्ण महाराष्ट्र हा व्यापलेला आहे. तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. इथं व्हिडिओ इथं संपतो. धन्यवाद.